एक एकर ऊस जळून खाक. वीज वितरण विभागाच्या गलथान कारभाराचा शेतकऱ्यांना फटका. आधीच शेतकऱ्यांच्या पिकाला भाव नाही. राजकीय अस्थिरता, राजकीय पक्ष राजकारणात व्यस्त. सर्वसामान्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला कुणाला वेळ आहे की नाही हाही एक प्रश्न. अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथे वीज वाहक तारांमध्ये शॉर्ट सर्किट होऊन गिन्नी गवत तसेच शेतातील ऊस अक्षरशः जळून खाक झाला. डोळ्यांसमोर उभे पीक जळत असताना शेतकरी हवालदिल झाले. वीज महामंडळाच्या गलथान कारभाराने अनेक वेळा ऊस जळण्याच्या घटना घडत आहेत. तसेच रात्री अपरात्रीचे थ्रीफेज लाईटचे वेळापत्रक, लोडशेडिंग, निकृष्ट दर्जाचे ट्रान्सफॉर्मर, उघड्या तसेच ठिकठिकाणी चालू वायरींचे तुकडे, थिगळ जोडलेल्या डीपी, अतिशय सुमार सेवा वीज वितरण तसेच वीज महामंडळाकडून शेतकऱ्यांना मिळत आहे. बऱ्याचदा फ्यूज उडतात, फ्यूज टाकण्यासाठीही शेतकऱ्यांना जावे लागते. अनेक वेळा मागणी करूनही शेतात लोंबकळलेल्या तारा वर उचलल्या जात नाही. अशा एक ना अनेक संकटांशी दोन हात करत शेतकरी उभा राहतो, पण पुन्हा अशा घटनांनी डोळ्यांसमोर ऊस जळताना पाहण्याची वेळ शेतकऱ्यांवर येते. सुगाव बुद्रुक येथील अनिल नामदेव देशमुख यांचा ऊस अक्षरशः कोळसा झाला, तरी प्रशासनाने पंचनामा करून लवकरात लवकर भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, news ब्युरो, अकोले. हा जो आपल्या अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक गावात ऊस एकदम जळालेला दिसतोय, तर काय झालं होतं?
ते इथून मेन लाईनीच्या वायरी गेलेल्या आहेत आणि त्या लूच असल्यामुळं तिथं शॉक सर्किट झालं. शॉक सर्किट झाल्यामुळं तिथं खाली कुटी केलेली होती. कुटी आणि ती कुटी ऊन असल्यामुळं दुपारी ती कुटी पेटली. कुटी पेटून मग आमच्या ऊसाला ती आग लागली.
यात तुमचं काही नुकसान झालं का?
आमचं जवळ 10-15 टनाचं त्यात नुकसान झालं. ऊस पूर्ण भाजला गेला तो. तर मग ते आम्हाला शासनानं, त्या शासनानं म्हणा किंवा MSCBनं म्हणा, त्याची भरपाई दिली पाहिजे.
किती नुकसान, किती टन ऊस गेला असता, उभा असता?
कमीत कमी 60 टन ऊस गेला असता. तो आज 40च्या पुढं भरणार नाही. म्हणजे 20 टनाचं कमीत कमी नुकसान झालेलं आहे आमचं त्याच्यात.